नाभिक समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व आर्थिक विकासासाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करण्याची मागणी ही गेल्या कित्येक वर्षापासून समाजातील पदाधिकारी, समाज बांधव व महाराष्ट्र नाभिक महामंडळ युवा संघटना यांच्याकडून सातत्याने केली जात होती. या अनुषंगाने दिनांक 24 जून 2023 रोजी प्रत्यक्ष राज्याचे अन्न नागरी पुरवठा तथा ग्राहक संरक्षण मंत्री छगनरावजी भुजबळ यांची भेट घेऊन महामंडळ कार्यान्वित व्हावं यासाठी मागणी करण्यात आली होती. 5 जानेवारी 2024 रोजी शासनाने संत सेनाजी महाराज केसरी महामंडळाला मंजुरी देऊन शासन निर्णय जाहीर केलाय. याबद्दल महाराष्ट्र नाभिक महामंडळाच्या वतीनं राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तथा राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगनराव भुजबळ यांचे आभार व्यक्त करण्यात आले. नाभिक समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक व व्यावसायिक आर्थिक समृद्धीसाठी केलेलं सहकार्य तमाम नाभिक समाज बांधव कधीही विसरणार नाही अशी यावेळी ग्वाही देण्यात आली. यावेळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी छगनरावजी भुजबळ यांची भेट घेऊन आभार व्यक्त केले. यावेळी नारायण अण्णा यादव, अशोक सूर्यवंशी, सुरेश सूर्यवंशी त्याचबरोबर पदाधिकारी, समाज बांधव, महिला भगिनी उपस्थित होत्या. Star 24 Fast News साठी लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक जिल्हा प्रतिनिधी.